नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत एक अशा देवीची माहिती जिचं नाव आहे धारी देवी. अलकनंदा धाराच्या मधोमध एक असं दिव्य मंदिर जिला चारधामची संरक्षण रक्षिका म्हटलं जातं, जिच्यावर चारधामचे रक्षण करण्याची जिम्मेदारी आहे. अशी ही जागा आहे जिथे माँ गंगा आणि धारी देवी यांचं मिलन होतं. ह्या देवीची अशी व्याख्या आहे की हिचं रूप दिवसातून तीनदा बदलतं. तर बघूया, जाणून घेऊया उत्तराखंडामधील सर्वात जागृत देवी अलकनंदा नदीवर वास करणारी मा धारी देवी, जिचं सात भावांनी मिळून एका बहिणीचा वध केला ती म्हणजे मा धारी देवी. चला जाणून घेऊया तिच्याबद्दलची थोडी माहिती. असं म्हटलं जातं या मंदिरात फक्त देवीचा वरचा भाग म्हणजे डोक्याचा भाग ठेवण्यात आला आहे आणि दुसरा भाग आहे तो कालीमठमध्ये मा मैठाणा नावाने प्रसिद्ध आहे. तर हिची माहिती आपण थोडी जाणून घेऊया. हा देवीचा एंट्रन्स आहे, गेट आहे. चला आपण देवळात जाऊया आणि सोबत माहिती ऐकूया. मा धारी देवी सात भावांची एकुलती एक बहीण होती. ती आपल्या भावांवर खूप प्रेम करायची, त्यांची खूप सेवा करायची. पण तिचे भाऊ आहे ना तिचा तिरस्कार करायचे, कारण त्यांचा रंग सावळा होता, देवीचा रंग सावळा होता. आणि तिच्या भावांना असं वाटायचं की तिचं ग्रहमान, देवीचं ग्रहमान आपल्यासाठी चांगलं नाही आहे, त्यामुळे आपल्याला काही यश मिळत नाही आहे. आणि त्यातल्या त्यात असं झालं की पुढे तिच्या पाच भावांचं निधन झालं आणि हे तिच्या ग्रहमानानुसार झालं असं त्या भावांना वाटू लागलं. उरलेल्या भावांना असं वाटायला लागलं, उरलेले दोन भाऊ आहेत त्यांना वाटायला लागलं की कदाचित पुढे आपल्यासोबतही असं होऊ शकतं, आपल्यावर पण अशीच वेळ येऊ शकते. म्हणून त्यांनी एक युक्ती केली आणि त्यांनी धारी देवीला म्हणजे आपल्या बहिणीला मारायचं ठरवलं. आणि त्यांनी हेच केलं. जेव्हा देवी तेरा वर्षाची होती तेव्हा तिला मारून टाकलं. तिला दोन टप्प्यात मारण्यात आलं. एक धडाचा भाग तिचा वेगळा केला आणि खालील भाग असे तिचे दोन तुकडे केले आणि तिचे धड वाहता पाण्यात सोडून दिलं. आणि तिचे धड वाहून वाहून धारी गावाच्या पाण्यात येऊन पोचलं, नदीवर येऊन पोचलं. तिथे एक माणूस कपडे धुत होता. त्याला वाटलं की कोणतरी कन्या मुलगी डुबत आहे, तिला वाचवायला हवं. पण त्याने विचार केला की ही नदीच्या मधोमध आहे, हिला वाचवायला गेलो तर मीच डुंबेन आणि मीच मरून जाईन. पण थोड्या वेळाने परत त्याला आवाज आला की मला वाचवा, तुम्हाला काही नाही होणार, तुम्ही जिथे जिथे पाय ठेवाल तिथे तिथे जिना तयार होईल, मी वचन देते, मला वाचवा.
आणि तसाच चमत्कार झाला. त्या माणसाने जिथे जिथे पाय ठेवला तिथे तिथे जिना तयार झाला. आणि त्याने जेव्हा तिला वाचवले, धारी देवीला जेव्हा वाचवले तेव्हा तो घाबरला. माहिती मी जरा पुढे कंटिन्यू करते. आता आपण इथे देवळाच्या दारापाशी पोचलो आहोत चालत चालत, ज्या ब्रिजवरून तुम्ही बघितलं माहिती ऐकत ऐकत, ते इथून हे त्यांचं प्रवेशद्वार आहे धारी देवीचं. आणि तुम्ही बघताय आजूबाजूला अलकनंदा नदीच्या बरोबर मधोमध हे देऊळ बांधलं आहे, मधोमध देवी बसली आहे मा धारी देवी. बघताय सगळीकडून. आणि ही धडपड चालली आहे ना फक्त ध्वनीला घंटी वाजवायची ना म्हणून बघा. आणि इथून देवीच्या आत देवळात जायला एंट्री आहे. इथे जास्त आतमध्ये देवळात शूट नाही करू शकत आपण, तरी पण मी तुम्हाला थोडीफार देवीची प्रतिमा मूर्ती दाखवते, सोबत फोटोही अटॅच करते, ते तुम्ही बघू शकाल. मा धारी देवीला लाईन लागलेली आहे. हे बघा बघा मा धारी देवी, जय मा धारी देवी. चला माहिती कंटिन्यू करूया. जसं सांगितलं मी तुम्हाला, त्यांनी तिला वाचवलं आणि तो घाबरला की त्याला वाटत होतं तो कन्या आहे, पण त्यांनी तर पाहिलं तर हे कापलेलं धड होतं. तो घाबरला की मी जिला कन्या समजत होते तर हे अर्ध कापलेलं धड आहे. तेव्हा त्याला एक आवाज आला, घाबरू नकोस, मी देवी रूपात आहे, मला एका दगडावर स्थापित कर. तर त्या माणसाने तेच केलं. त्यांनी देवीला कापलेला धड घेऊन, म्हणजे त्याचं देवीचं जे कापलेलं धड होतं ते एका दगडावर स्थापित केलं आणि धडाला दगडाचं रूपांतर झालं. आणि नंतर तिथे तिची पूजा होऊ लागली. हळूहळू तिचं तिथे देऊळ बांधलं मा धारी देवीच्या नावाने. आणि तिचा दुसरा भाग रुद्रप्रयागला कालीमठ येथे मा मैठानी नावाने प्रसिद्ध आहे. आणि हिची अशी माहिती पण आहे की ती दिवसाला तीन रूप बदलते. सकाळी छोटी मुलगी, दुपारी युवती आणि संध्याकाळी म्हातारी बाईचं रूप घेते. आणि ह्याचा केदारनाथशी पण असा संबंध आहे की जेव्हा सोळा जून दोन हजार तेरा रात्री आठ वाजता केदारनाथला जी भाड आली होती त्याच्या एक तास आधी या देवीला तिच्या स्थानावरून हलवलं होतं, कारण तिथे रस्ता, ते देऊळ तोडून रस्ता बांधण्याचं चालू होतं, म्हणून त्या देवीला तिथे हलवलं होतं. आणि ठीक नंतर एका तासाने आठ वाजता केदारनाथला बाढ आली, कारण असं म्हटलं जातं की देवीला क्रोध आला, त्याच्यामुळे हे सर्व झालं.
आणि हे तिकडच्या लोकांना जेव्हा समजलं तेव्हा त्यांनी परत देवीला देवीच्या मूळ स्थानी स्थापित केलं आणि सर्व काही नीट झालं. त्यामुळे केदारनाथलाही अशी ही चारधामची रक्षक माता मा धारी देवी. चला, थोडासा लंच ब्रेक घेऊया आपण, खाऊन घेऊया. देवीचं दर्शन तर आपल्याला झालं आहे, आपण त्याची माहितीसुद्धा जाणून घेतली आहे. तर मला वाटतं तुम्ही इथे कधी आलात उत्तराखंडाला तर ह्या देवीचं दर्शन करायला विसरू नका. नक्की या देवीचं दर्शन करा, मा धारी देवी. आता आपण लंच करूया आणि पुढच्या प्रवासाला निघूया. थोडासा ब्रेक घेऊया. चला.
आणि कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मा धारी देवीबद्दल ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय बाय मंडळी, भेटूया नवीन व्हिडिओसह लवकरच.